चंद्रपूर शहरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. काही दिवसांपासून उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना पावसानं काहीसा दिलासा दिलाय. तसंच हवामान विभागानं पुढील काही दिवस हलक्या सरी पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आणि पावसामुळे आंबा, केळी, भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. तसंच वीज कोसळून दोन जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे जिल्ह्यातील जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालंय. गोव्यात मुसळधार पावसाची हजेरी मुसळधार पावसानं लावली. जोरदार पावसामुळे रस्ते जलमय झालेत. मुसळधार पावसाच्या पाण्यात एक दुचाकीस्वार वाहून गेल्याची घटना घडली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस बरसलाय. तुळजापूर, लोहारा परिसरातही वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. दुपारच्या सुमारास शहरातील अनेक भागात पाऊस पडलाय, तर रस्त्यांवर गुडघ्या इतकं पाणी साचल्यानं वाहतुकीचा खोळंबा झालाय. बीडच्या अनेक भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली. मात्र या मुसळधार पावसानं कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. पहिल्याच पावसानं रस्त्यावर खड्डे पडल्यानं वाहन चालक जीव धोक्यात घालून रस्ता त्यांना पार करावा लागतोय. पंढरपुरात अवकाळी पावसाचा फटका बसलाय. पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. त्यासाठी कृषी विभागाकडून पंचनाम्याला सुरुवात करण्यात आली. पुण्यातील शिरूरला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. तसंच ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं शेतांना ओढ्याचं स्वरूप आलंय. त्यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडलाय. पुण्यातील शिरूरमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्यामुळे बेकायदेशीर होर्डिंग्जवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. तसंच अनधिकृत होल्ड होर्डिंगची माहिती पोलिसांना देण्याचं ग्रामपंचायतींना आवाहन करण्यात आलेलं आहे. सोलापूरमध्ये विविध भागात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आणि या पावसामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. मात्र पावसामुळे अनेक भागात पाणी साचल्यानं शेतकरी चिंतेत आले. तसंच हवामान खात्यानं सोलापूरला ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. चंद्रपूर शहरात दुपारी अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्यामुळे उकाड्यानं त्रस्त नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. मात्र अचानक कोसळलेल्या सरींमुळे वाहतुकीवर परिणाम झाला. हवामान विभागानं पुढील काही दिवस हलक्या सरींची शक्यता वर्तवलेली आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये पावसानं शेतात ठेवलेला शेकडो क्विंटल कांदा भिजलेला आहे. तर कांदा उत्पादकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गेल्या दहा ते बारा दिवसांपासून सतत पाऊस पडत असल्यानं कांद्याचं मोठं नुकसान झालंय. तर शेकडो क्विंटल कांदा खराब झाल्यानं आता शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडणार आहे. अमरावतीच्या मेळघाट परिसरात आजही पिण्याच्या पाण्याचा संघर्ष संपलेला नाहीये. खडीमल गावात यंदाही हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना संघर्ष करावा लागतोय. दरवर्षी आत थातुरमातुर उपाययोजना केल्या जातात आणि त्यामुळे कायमस्वरूपी उपाययोजना करून पाणी टंचाई संपवावी अशी मागणी अनेक वर्षापासून मेळघाटमधील आदिवासी करतायत.
कोल्हापूरमधील शिरोळ तालुक्यातील राजापूर बंधारा ओव्हरफ्लो झालाय. बंधाऱ्यातून तीन हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर बंधाऱ्यावरून ती सहा इंच पाणी वाहू लागलेलं आहे. नागपुरात अवकाळी पावसामुळे वीज पुरवठा सातत्यानं खंडित होतोय, त्यामुळे शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत होतोय. त्यासाठी महानगरपालिकेनं नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन केलेलं आहे. मावळमधील तळेगाव दाभाडेमध्ये मुख्य पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला गळती लागली, त्यामुळे तळेगाव दाभाडेमधील काही भागात पाणी पुरवठा बंद करण्यात आलाय. तसंच या पाईपलाईनच्या दुरुस्तीचं काम सुरू असून नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. राहताच्या कोल्हारमध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. तर एका शेतकऱ्याच्या शेताच्या आजूबाजूला लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद होणारा हा चौथा बिबट्या आहे. दरम्यान कोल्हार भगवतीपूर परिसरात आणखी बिबटे असण्याची शक्यता वन विभागानं वर्तवली. करमाळा तालुक्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं आढावा बैठक घेतलेली आहे. यावेळी माजी खासदार मोहन जोशी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. कफ परेड ते आरे या मुंबईतील पहिल्या भुयारी मेट्रोवर दहा दिवसात साडेचार लाख प्रवाशांनी प्रवास केलाय. दुसरा टप्पा सुरू झाल्यानंतर प्रवासी संख्या आता वाढायला सुरुवात झाली आहे. दरम्यान येत्या काळात आणखी प्रवासी संख्या वाढेल अशी अपेक्षा मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशननं व्यक्त केली आहे. पालघरमधील कोचाळे गावात जगदंबा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जगदंबा देवीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तसंच या उत्सवातून आदिवासी समाजाच्या संस्कृती पाहायला मिळाल्या. मनसे नेते अमित ठाकरे यांचा चोवीस मेला वाढदिवस आहे. मात्र पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर झालेल्या कारवाईत शूर जवानांनी प्राण गमावलेत. या पार्श्वभूमीवर वाढदिवस साजरा करणार नसल्याचं ठाकरेंनी सोशल मीडियावर पोस्ट करत सांगितलंय. मुंबईतील लक्ष्मीनारायण मंदिराला नोटीस पाठवण्यात आली. बिल्डराच्या फायद्यासाठी मंदिर पाडण्यात येणार असल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. त्यांनी मंदिराला भेट देऊन मंदिर पाडू देणार नसल्याचा इशारा दिला. तर बिल्डरानं मंदिर पाडलं तर त्याला मुंबईत काम करू देणार नसल्याचा इशाराही आदित्य ठाकरेंनी दिला. विदर्भ आणि मराठवाड्याकडे पाठ फिरवणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी दणका दिला. विदर्भ आणि मराठवाड्यातील रिक्त पदं अग्रक्रमानं भरा अशा सूचना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सर्व मंत्र्यांना दिल्या. विदर्भ आणि मराठवाड्यातील प्रलंबित कामं तातडीनं मार्गी लावण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. नाशिकमध्ये भुजबळ समर्थकांनी बॅनरबाजी केली आहे. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आता नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ यांनाच द्यावं अशी मागणी समर्थकांकडून करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या मुंबई नाका परिसरात बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि या बॅनरवर आता नाशिकला वालीही तुम्हीच आणि पालकमंत्रीही तुम्हीच असा आशयाचं बॅनर लावण्यात आलंय. सोलापुरात काँग्रेसला मोठा राजकीय धक्का बसलाय, कारण माजी गृहराज्यमंत्री आणि काँग्रेसचे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. सिद्धराम म्हेत्रेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सिद्धराम म्हेत्रे यांच्या पक्ष सोडण्याच्या चर्चेमुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय.
राष्ट्रवादीचे पुण्यातील मुळशी तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांच्या सुनेनं आत्महत्या केली आहे. वैष्णवी हगवणे असं मृत सुनेचं नाव आहे. मात्र वैष्णवीची हत्या नसून ती आत्महत्या असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. आत्महत्येपूर्वी तिचा हुंड्यासाठी छळ केलाय, तिचं तिला मारहाण केली आहे. मारहाणीचे व्रण शरीरावर असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी पती शशांक, सासू आणि नंदेला अटक केली आहे. तर राजेंद्र हगवणे आणि दुसरा मुलगा फरार आहे. वैष्णवी वैष्णवी हगवणे यांनी आपल्या मैत्रिणीशी फोनवरून संवाद साधला होता. यावेळी तिनं लग्न करून चूक झाल्याचं सांगितलं. खूप त्रास सहन करावा लागत असल्याचं तिने या कॉलवर सांगितलंय. तसंच लवकरच घटस्फोट घेणार असल्याचंही वैष्णवी म्हणाली होती. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी तीन आरोपींना सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पती शशांक, सासू लता, ननंद करिश्मा या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांना आता सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडीत राहावं लागणार आहे. राजेंद्र हगवणे यांचा शोध सुरू असल्याचा दावा पोलीस करत असताना वैष्णवी यांच्या कुटुंबियांनी मात्र हगवणे यांना तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. ajit pawar हे स्वतः वैष्णवीच्या लग्नात होते, त्यांनी आशीर्वाद दिला. आता दादांनी लाडक्या बहिणीला न्याय द्यावा अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी अजित पवारांनाच थेट प्रश्न केला. अजितदादा, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही पदाधिकाऱ्याला वाचवणार की हुंडाबळी ठरलेल्या वैष्णवीला न्याय देणार, असा सवाल अंधारेंनी विचारला. अफगाणिस्ताननं पाकिस्तानला मोठा झटका दिला. अफगाणिस्तानकडून पाकिस्तानची पाणीकोंडी करण्यात आलेली आहे. कुनार नदीवर धरण बांधण्याची अफगाणिस्ताननं तयारी सुरू केली आहे. त्यामुळे पाकिस्तानात जाणारं पाणी आता अफगाणिस्तानही अडवणार आहे. पाकिस्तानात पाण्यावरून जोरदार आंदोलन पेटले. पाण्यासाठी पाकिस्तानी नागरिकांनी सुरू केलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. संतप्त नागरिकांनी ठिकठिकाणी जाळपोळ आणि तोडफोड केली, तर सिंध प्रांताच्या गृहमंत्र्याचं घरही पेटवण्यात आलंय. नागपुरात काँग्रेसकडूनही आज तिरंगा यात्रा काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सैन्यानं दाखले दाखवलेले शौर्य आणि त्यांच्या कार्याला सलाम करण्याकरता ही तिरंगा यात्रा काढण्यात आली. तर या रॅलीत अनेक आजी माजी आमदार सहभागी झाले. वाशिममध्ये तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. काँग्रेसतर्फे तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती. तर रॅलीत काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. देशभक्तीच्या घोषणांनी वातावरण भारावून गेलं होतं. गद्दार ज्योती मल्होत्राची कोठडी आज संपणार. पाकिस्तानी हेरगिरी केल्याचा ज्योतीवर आरोप आहे. ज्योतीच्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे झाले. माओवादी दहशतवाद्यांचा कट्टर समर्थक असल्याचा आरोप असलेला रेजाज सिद्दीकी हा काश्मीरी फुटीरतावादी जे के एल एफ आणि काही संघटनांच्या संपर्कात होता. तो एका ॲपच्या माध्यमातून त्यांच्या संपर्कात असल्याची माहिती एटीएसच्या तपासातून समोर आली आहे. अकोला ड्रोन विमान पॅराग्लायडिंगवर बंदी घालण्यात आली. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी हा आदेश जारी केला आहे. तर हा आदेश तीन जूनपर्यंत लागू राहणार आहे. सार्वजनिक शांतता आणि सुरक्षितता राखण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. अमरावती शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर काँग्रेस आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकरी मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर घेऊन मोर्चात सहभागी झाल्यानं शहराची वाहतूक व्यवस्था खोळंबलेली आहे.
भिवंडीत बुलेट ट्रेन प्रकल्प बाधित ग्रामस्थांनी कामबंद आंदोलन केलेलं आहे. प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता शासनानं मनमानी पद्धतीने बुलेट ट्रेनच्या कारसेटचं काम सुरू केल्यानं हे प्रकल्प बाधित आक्रमक झालेत. यावेळी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यात पाण्यासाठी ग्रामस्थांनी छोले स्टाईल आंदोलन केलं. वटकळी गावात जलजीवन मिशनच्या नळपाणी पुरवठा योजनेच्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी नागरिक करतायत. विहिरीला पाणी कमी असतानाही जलवाहिन्या धरणाचं काम सुरू आहे, त्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक पाऊल उचलले. अकोले तालुक्यातील राजूर ग्रामपंचायतीमध्ये एका आंदोलकानं अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. राजूरमध्ये ग्रामपंचायतीकडून दूषित पाण्याचा पुरवठा केला जातोय, त्यामुळे जवळपास तीनशे जणांना कावळीची लागण झाली आहे. त्यात दोन मुलींचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर आहेत, त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. शहीद जवानांना मानवंदना देण्यासाठी येवल्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून तिरंगा यात्रा काढण्यात आली. तर येवला शहरातील हुतात्मा स्मारक स्मारक इथून या यात्रेला सुरुवात झाली. यावेळी शेकडो नागरिक उपस्थित होते. जालन्यात काँग्रेसनं तिरंगा माझा अभियान यात्रा काढली. भारतीय सेनेच्या समर्थनार्थ यात्रेचं आयोजन केलं होतं. यावेळी माजी आमदार कैलास गोरंट्याल उपस्थित होते.